नक्की आहे. प्रतिभा धानोरकरांनी बऱ्यापैकी फाईट दिलेली आहे, शांत राहून त्यांनी प्रचार केलेला आहे. एकही काँग्रेसचा बडा नेता पाठीशी नसताना देखील त्यांनी ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे एक महिला म्हणून महिलांची मतं त्यांना फार मोठ्या प्रमाणात मिळाली, हे या निवडणुकीतनं दिसतंय.
मंगेशजी, सुरेशजींच्या पश्चात त्यांना काही सहानुभूतीची लाट वगैरे असेल असं वाटतं का त्यांच्या बाजूने, प्रतिभाताईंच्या?
हो, नक्कीच सहानुभूतीची लाट नक्कीच आहे, अगदी नक्की आहे आणि ती दिसतंय वोट वोट्समध्ये तुम्हाला दिसतं आहे. म्हणजे बल-, जिथे भाजपचे आमदार आहेत तिथनं देखील प्रतिभा धानोरकरांना आता मतं मिळत आहेत, ती लीड सारखी वाढते आहे. मग याचा अर्थ असा आहे की संपूर्ण चंद्रपूर आर्णी जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात दिलेला जो मेसेज अंडर करंट्स आहे ते फार वेगळे आहेत की विकास हवा की एक सभ्य स्त्री आपल्याला, अ, प्रतिनिधी म्हणून हवं, या याच्यामध्ये झालेले हे मतदान आहे. आणि कुठेतरी एक अँटी इन्कम्बन्सी देखील का, काम करत होती भाजपच्या विरोधात. अ, तिसरी गोष्ट की, अ, या आधीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा बाळू धानोरकर निवडून आले होते, हंसराज अहिर हे पडले होते भाजपचे, त्यावेळेला देखील भाजपमधलं अंतर्गत राजकारण देखील कुठे ना कुठेतरी कारणीभूत ठरलं होतं दोन हजार एकोणीसच्या पराभवाला.
अगदी अगदी मंगेशजी, आपण तुमच्याकडे परत येऊया, तत्पूर्वी घेऊया
हेच कारण कुठेतरी पुन्हा, हेच कारण पुन्हा कुठेतरी दोन हजार
अहिर मंत्री असताना पडले
एक छोटासा ब्रेक.
चोवीसला दिसतंय.
होते.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ञ.